नमस्कार मित्रांनो, माझे नाव Rakesh Bhagat. 1 मार्च 2025 देवेंद्र केसरी जे ओपनचे मैदान झाले, त्या मैदानामध्ये खूप मोठी गोष्ट झाली. ती काय झाली ते आपण आता पाहूया. सनी ड्रायव्हर उरुळी देवाची, पुण्याचं रन मशीन म्हटलं जातं त्यांना, त्यांच्यावरती आरोप झाला शिपूट चावला म्हणून. सनी ड्रायव्हर आणि बबलू चाचा या दोघांमध्ये जबरदस्त अशी लढत झाली. तर मित्रांनो, बबलू चाचा कोणत्या गाडीवर बसलं होतं? बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा या गाडीवर बबलू चाचा बसलं होतं आणि सनी ड्रायव्हर रुस्तमे हिंद केसरी महिब्या, सदा मास्तर यांचा महिब्या आणि पिस्टन 2211 जगदीश बापू शिंदे आणि ओमकार शेठ यांचा पिस्टन या गाडीवर सनी ड्रायव्हर बसले होते. या दोन गाड्यामध्ये मित्रांनो अतितटीची लढत झाली आणि ह्या शेवटच्या क्षणाला शनी ड्रायव्हरने बाजी मारली मित्रांनो. आणि या ठिकाणी बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा यांना हार मानावी लागली मित्रांनो. पण सनी ड्रायव्हर यांनी शेपूट चावला होता म्हणून त्यांना त्या मैदानात बॅन केलं गेलं. आणि ते जर दुसऱ्या कुठल्या गाडीवर जर बसले असते आणि त्या गाडीचा जर नंबर आला असता तरी सुद्धा त्या गाडीला बी बाद दिलं जाणार होतं. आणि सनी ड्रायव्हरवरती जे आपलं बैलगाडा क्षेत्राची कमिटी आहे, त्यांच्यातर्फे कारवाई होणार आहे असंही देखील मैदानामध्ये पुकारलं गेलं. मग काय होती कारवाई पुढं आपण बघूया. त्यानंतर एवढं करून सुद्धा महिब्याची गाडी फायनलपर्यंत पोचली नाही मित्रांनो. आणि या मैदानात आपल्या विठ्ठल नानांची नवी खरेदी तेजा यांनी दुसऱ्याच मैदानात गुलाल घेतला. आणि मित्रांनो, तेजा आणि मांगडे तात्यांचा सुंदर उर्फ बॉस या दोघांचा या मैदानामध्ये 8वा क्रमांक आलेला आहे. तर नानांची गाडी आज गुलालात दिसली आपल्याला. तर विठ्ठल नानांचं जबरदस्त कमबॅक चालू झालं हे म्हणायला काय हरकत नाही. तर मित्रांनो, आपण आता सर्व निकाल मैदानातले पाहूया. तर मित्रांनो, या मैदानातील नंबर 1 चे मानकरी ठरले चिख्या आणि संभाजी नगरचा लखन हे आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले मित्र. आणि त्यांनी 3 लाखाचं पारितोषिक जिंकले. या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले ती जोडी आहे तुफान आणि सुंदर, हे सुद्धा या मैदानातील 2 लाखाचे मानकरी ठरले. ह्या मैदानातील 3 नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे मित्रांनो शिरसवडीची रायफल आणि वादळ.
हे सुद्धा 2 लाखाचे मानकरी ठरले. ह्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरलेली जोडी आहे मित्रांनो, कडेपूरकरांचा संग्राम आणि 4x4 Kabali या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. ह्या मैदानातील 5 नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे मित्रांनो, बादल आणि बब्या ही जोडी सुद्धा ह्या मैदानातील 5 नंबरची मानकरी ठरली. आणि ह्या मैदानातील 6 नंबरची जोडी मित्रांनो, तांबवेकरांचा सर्जा आणि राहुल ड्रायव्हर यांचा सुंदर ही जोडी ह्या मैदानातील 6 नंबरची मानकरी ठरली. आणि 7 नंबरचा मान पटकावलेली गाडी आहे मित्रांनो, गजा आणि वादळ ही जोडी ह्या मैदानातील 7 नंबरची मानकरी ठरली. आणि ह्या मैदानातील 9 नंबरचा मान पटकावलेली जोडी आहे मित्रांनो, इस्लामपूरचा सोन्या आणि वाटेगावकरांचा कान्हा ही जोडी या मैदानातील 9 नंबरची मानकरी ठरली. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा ही गाडी सुद्धा या मैदानात लागली नाही. पुढच्या मैदानासाठी आपण बकासूरला आणि सर्जाला सुद्धा शुभेच्छा देऊया आणि महब्याला सुद्धा आपल्याकडून शुभेच्छा राहतील. आणि जे विठ्ठल नानांनी मैदानात गुलाल घ्यायचाच असं ठरवले, ही त्यांची म्हणजे वस्तुस्थिती अशीच पुढे चालू राहून द्या आणि अशीच राहिली पाहिजे. आणि तुम्हा सर्वांचा सपोर्ट सुद्धा विठ्ठल नानांना पाहिजे मित्रांनो, एवढीच आपली ह्या. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.